पुणे नगर औरंगाबाद दरम्यान झालेलं औद्योगिकरण तसेच धार्मिक स्थळांचा विचार करता सुपा-नगर मार्गे पुणे ते औरंगाबाद रेल्वे मार्ग सुरू करण्याची मागणी ahmednagarचे खासदार नीलेश लंके यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. दरम्यान शिरूर ते औरंगाबाद हा रस्ताही 6 पदरी करण्याची मागणी लंके यांनी मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली. याबाबत बोलताना खासदार लंके म्हणाले, औरंगाबाद नगर पुणे हा रेल्वे मार्ग अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे. या मार्गावर श्री क्षेत्र देवगड देवस्थान, शनी शिंगणापूर, shirdi, रांजणगाव गणपती अशी महत्त्वाची तीर्थक्षेत्र देखील आहे. त्यांना मोठ्या प्रमाणात भाविक पर्यटक भेटी देतात. याशिवाय या मार्गावर वाळुंज, औरंगाबाद, सुपा, शिरूर, रांजणगाव गणपती, शिक्रापूर, पुणे अशी औद्योगिक क्षेत्र आहे. हा मार्ग औरंगाबाद व पुणे विमानतळांना जोडतो. या मार्गावरून दररोज मोठ्या संख्येनं उद्योजक, व्यापारी, कर्मचारी, कामगार वर्ग प्रवास करतात. पुणे आणि औरंगाबादची वाढती लोकसंख्या आणि वाहतुकीची समस्या पाहता हा रेल्वे मार्ग महत्त्वाचा आहे. या रेल्वे मार्गामुळे शहरी व्यवस्थेवरील ताण कमी पडणार असल्याचं सांगतानाच रेल्वे मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना या मार्गाचे अंदाजपत्रक तयार करण्याची सूचना दिली आहे. त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक वाटल्याची पुस्तीही खासदार लंके यांनी जोडली. Bureau report, news today 24.